महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. राज्य शासनातर्फे सन 2020 ते 2023 या वर्षीच्या पुरस्कारार्थींचा पुरस्कार वितरण व सत्कार समारंभाचा कार्यक्रम होणार आहे. 9 विभागांमध्ये कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सांगोला तालुक्यातील 9 शेतकऱ्यांचा विविध कृषी पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार असल्याची माहिती तालुका कृषी अधिकारी शिवाजी शिंदे यांनी दिली. हा कार्यक्रम महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते आज रविवार 29 सप्टेंबर सायंकाळी 5 वाजता National Sports Club of India Dome, Worli, Mumbai येथे हा कार्यक्रम होणार आहे. सांगोला तालुक्यातील आबासाहेब तुकाराम बंडगर वसंतराव पाईक कृषीभूषण पुरस्कार 2021, नाना यशवंत माळी उद्यान पंडित पुरस्कार 2022, महेश पांडुरंग आसबे युवा शेतकरी पुरस्कार 2022, सिद्धेश्वर महादेव जरे मका राज्यस्तर विक्रेते क्रमांक 1, ईश्वर भीमराव कोळेकर मका राज्यस्तर विजेते क्रमांक 2, गिरजाप्पा रावसाहेब यमगर मका राज्यस्तर विक्रेते क्रमांक 3, मका राज्यस्तर विजेते क्रमांक 3, सुमंत तुळशीराम पवार मका राज्यस्तर विजेते क्रमांक 2, भीमराव राजाराम खर्चे मका राज्यस्तर विजेते क्रमांक 3, सोपान कृष्ण करांडे सूर्यफूल राज्यस्तर विजेते क्रमांक 1 यांना पुरस्कार मिळणार आहेत. शेतीमधील उत्पादकता आणि उत्पन्न वाढीकरिता योगदान देणाऱ्या व्यक्ती व संस्थांना राज्य शासनाकडून पुरस्कार दिले जातात. यावेळी कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सांगोला तालुक्यातील 9 शेतकऱ्यांचा गौरव करण्यात येणार आहे. कृषी उत्पादन आणि उत्पादन वाढीमध्ये योगदान देणाऱ्या व्यक्तींना त्यांच्या बहुमोल कार्यासाठी गौरवित केले जाणार आहे. हे पुरस्कार राज्यातील कृषी विस्तारात विशेष योगदान देणाऱ्यांचा सन्मान म्हणून दिला जातो, ज्यामुळे नवनवीन कृषी तंत्रज्ञानाचा प्रचार आणि प्रसार होण्यास मदत होते. या पुरस्कार समारंभाला राज्यभरातील शेतकरी, अधिकारी, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञ आणि विविध संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. याचा उद्देश शेतकऱ्यांना प्रोत्साहन देऊन त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान करणे तसेच राज्यातील शेती क्षेत्रात सकारात्मक बदल घडवणे हा असल्याचं तालुका कृषी अधिकारी शिवाजी शिंदे यांनी सांगितलंय.